Hallelujah.
And this is time for God's word.
आणि ही बोधवचनाची वेळ आहे.
And I give thanks to God that He gave me this opportunity to share His word to you.
आणि देवाला धन्यवाद असो, कारण परमेश्वराने ही मला सुंदर संधी दिलेली आहे की देवाचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
From last Sunday, I am telling you about one topic.
आणि मी मागच्या रविवारी तुम्हाला एका विषयावरती मी शिकवलं होतं.
I am telling you about wealth.
आणि तुम्हाला मी संपत्तीविषयी शिकवलं होतं.
So I tell you some points, some keys how to get it.
आणि मी तुम्हाला काही पॉईंट्स शिकवले होते, काही कीज तुम्हाला दिले होते की कशा प्रकारे आपण संपत्ती मिळवू शकतो.
So I remaining points I'm going to tell you today.
आणि मी जे राहिलेले जे पॉईंट्स आहेत ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे.
So let's begin.
आणि आपण सुरुवात करूया.
Last Sunday I told you that
आणि मागच्या रविवारी मी तुम्हाला सांगितलं होतं
the Jesus, our Lord, is not against the wealth.
आणि आपला तो जो परमेश्वर आहे तो संपत्तीच्या विरोधामध्ये नाही आहे.
But what happens sometimes?
पण काय काय वेळेला काय होतं, काय घडतं,
Some of the Christian people,
काही ख्रिस्ती लोक
in the way to get the wealth, they forgot about Christ.
आणि ते संपत्ती मिळवण्याच्या नादामध्ये ते देवाला विसरून जातात.
Because of this wealth, they ignored the Christ.
आणि या संपत्तीच्या नादात ते काय करतात की देवाला विसरून जातात.
And because of that, God hate this habit of Christian peoples.
आणि या सवयीचा परमेश्वराला तिरस्कार वाटतो.
And the Christ, our Lord, hate this habit, not the wealth.
आणि देव संपत्तीचा नकार करत नाहीये, पण त्याला या सवयीचा तिरस्कार वाटतो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, I points about in last Sunday.
आणि मी काही पॉइंट्स तुम्हाला मागच्या रविवारी सांगितले होते.
So I request you all to note it down these remaining points.
आणि आज जे मी तुम्हाला राहिलेले पॉइंट्स सांगणार आहेत, मी तुम्हाला विनंती करतो की ते तुम्ही काळजीपूर्वक ऐकावं आणि लिहून घ्यावं.
Hallelujah.
Hallelujah.
So in our Christian people, so many people want wealth.
आणि आपल्या ख्रिस्ती लोकांपैकी बहुतांश लोक
Want the wealth.
आणि त्यांना संपत्ती हवी आहे.
So today I am going to tell you the remaining keys how to get wealth in proper way.
आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपण योग्य मार्गानं संपत्ती मिळवू शकतो.
And God's people, I hope you noted down this point,
आणि मग देवाच्या लोकांनो, मी तुम्हाला सांगत आहे की हे पॉइंट्स लिहून घ्या.
because these points are very important points.
आणि हे जे पॉइंट मी जे सांगणार आहे ते खूप महत्त्वाचे असे पॉइंट आहेत.
So I'm going to tell you how to get the wealth.
आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपण संपत्ती मिळवू शकतो.
And the first point I told you about last Sunday, that is start with my right mindset.
आणि मी मागच्या संडेला मी तुम्हाला सांगितलं होतं पहिला पॉईंट की आपण आपली जी मनोवृत्ती आहे ती सकारात्मक ठेवली पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
And the second point is,
आणि दुसरा पॉईंट मी काय सांगितला होता?
be faithful what you have.
आणि जे काही तुमच्या जवळ आहे त्यासोबत तुम्ही काय करा, विश्वासू राहा.
Hallelujah.
Hallelujah.
So in Bible, Luke chapter 16
आणि पवित्र शास्त्रामध्ये लूककृत शुभवर्तमान याचा 16वा अध्याय
and verse 10.
आणि 10 वचन आपण वाचूयात.
I repeat, Luke chapter 16 and verse 10.
आणि लूककृत शुभवर्तमान याचा 16वा अध्याय आणि 10 वचन आपण वाचूयात.
So here the verse says that
आणि या ठिकाणी वचन काय सांगत आहे?
one who is faithful in very little is also faithful in much, and who is dishonest in very little is also dishonest in much.
या ठिकाणी काय सांगत आहे वचन? जो अगदी थोडक्याविषयी विश्वासू तो पुष्कळाविषयीही विश्वासू आहे, आणि जो अगदी थोडक्याविषयी अन्यायी तो पुष्कळाविषयी अन्यायी आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So I will break down this verse and give clarification to you.
आणि मी तुम्हाला हे छोट्या छोट्या पॉईंट्समध्ये मी तुम्हाला हे वचन सांगणार आहे.
At the start, it says that
आणि सुरुवात काय सांगत आहे?
one is faithful in very little is also faithful in much.
जो अगदी थोडक्याविषयी विश्वासू तो पुष्कळाविषयी विश्वासू आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, if you have very little now,
म्हणून देवाच्या लोकांनो, आणि जे काही तुमच्याजवळ थोडकं आहे
means you have little wisdom now,
आणि कदाचित थोडं ज्ञान असेल तुम्हाला,
you have little knowledge,
कदाचित तुम्हाला थोडंसं ज्ञान असेल
you have little gift of Holy Spirits,
आणि कदाचित थोडकी पवित्र आत्म्याची दानं तुमच्याकडे असतील, आणि या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही विश्वासू राहण्याचा प्रयत्न करा.
be faithful in that. When you start keeping faith in that,
आणि जेव्हा तुम्ही त्यावरती विश्वास ठेवता
when you start living faithful in that things,
आणि या सर्व गोष्टीमध्ये विश्वासू राहण्याचा प्रयत्न करता,
you will get it more and more.
तुम्हाला जास्त आणि जास्त मिळत जातं.
Hallelujah.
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 But if you dishonest in that things,
आणि जर या गोष्टीचा तुम्ही अनादर केला
that which the things you have will decrease and decrease.
आणि जर तुम्ही याचा अनादर केला तर तुमच्यामधल्या या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या कमी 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 होत जाणार आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, if you have any knowledge, if you have any gifts of Holy Spirit,
म्हणून देवाच्या लोकांनो, जे काय तुमच्याकडे ज्ञान असेल, जे काय पवित्र आत्म्याची फळं तुमच्यामध्ये असतील आणि त्यामध्ये तुम्ही विश्वासू राहण्याचा प्रयत्न करा.
be faithful in that. If you have any little money,
आणि कदाचित तुमच्याकडे थोडकं असेल
if you have little wealth in now,
आणि कदाचित आता तुमच्याकडं थोडंसं थोडक्या असेल,
but be faithful in that.
पण त्याच्यामध्ये विश्वासू राहण्याचा प्रयत्न करा.
Don't think that I have this much, I have that much.
आणि तुम्ही असा विचार करू नका की माझ्याकडे एवढं असतं तर बरं झालं असतं, माझ्याकडे तेवढं असतं तर बरं झालं असतं.
Others have like this lifestyle. You are looking at others' lifestyle and comparing yourself with others.
आणि दुसऱ्याचं जे जीवनशैली बघून तुम्ही म्हणता की कदाचित माझं जीवन त्याच्यासारखं असतं तर बरं झालं असतं, आणि स्वतःचं तुम्ही काय करता की कंपॅरिझन करता तुम्ही.
Hallelujah.
Hallelujah.
But God's people,
देवाच्या लोकांनो,
but the God that give you is not smaller than others.
आणि देवानं जे तुम्हाला दिलेलं आहे, जे सध्या तुमच्याकडे आहे, ते काही कमी नाही आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, if you have any money, if you have any knowledge, if you have any wisdom or gifts, be faithful in it.
देवाच्या लोकांनो, आणि जे काही तुमच्याकडे पैसा असेल म्हणा, ज्ञान असेल म्हणा, किंवा पवित्र आत्म्याची दानं तुमच्याकडे असतील, तर त्याच्यामध्ये विश्वासू राहण्याचा प्रयत्न करा.
Hallelujah.
Hallelujah.
Means if you have a little money,
म्हणजेच जे तुमच्याकडे थोडकं आहे,
buy half in that money, help to other poor peoples.
जर समजा तुमच्याकडे थोडेसे पैसे आहेत तर त्याच्यातून तुम्ही दुसऱ्याला, एखाद्या गरजवंताला, एखाद्या गरीबाला तुम्ही त्यातून थोडंसं देण्याचा प्रयत्न करा.
If you have knowledge
जर तुमच्याकडे थोडंसं ज्ञान आहे
and you think that this person is doing some wrong, spread your knowledge to him. Tell him what is right and what is wrong.
समजा तुमच्या समोर एखादा व्यक्ती काहीतरी चुकीचं गोष्टी करत आहे किंवा चुकीचं वागत आहे, तुम्ही तुमच्याकडे जे ज्ञान आहे त्याचा तुम्ही उपयोग करा आणि त्या व्यक्तीला काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे याचं त्याला नाही ज्ञान करून द्या, त्याला ते शिकवा किंवा त्याला सांगण्याचा प्रयत्न करा.
Hallelujah.
Hallelujah.
This means you are faithful what you have.
म्हणजेच काय? म्हणजेच की तुमच्याकडे जे काय आहे त्याच्यामध्ये तुम्ही विश्वासू राहण्याचा प्रयत्न करा.
Hallelujah.
Hallelujah.
But God's people, but you dishonest in these things,
देवाच्या लोकांनो, आणि जर तुम्ही या सर्व गोष्टीचा जे तुमच्याकडे आहे त्याचा जर तुम्ही अनादर केला,
if you dishonest in these small things,
आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा जर तुम्ही अनादर केला,
if you not have that only things, if you dishonest these small things,
आणि जर तुम्ही या सर्व गोष्टीचा अनादर केला,
you will not have the much more things.
आणि तर तुम्हाला पुष्कळ गोष्टी मिळणं अशक्य आहे.
And I am not saying to you,
आणि हे मी सांगत नाही तुम्हाला.
the verse here it says that,
आणि या ठिकाणी वचन या ठिकाणी लिहिले गेलेलं आहे आणि मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा वाचतो.
I will repeat it. One who is faithful in a very little is also faithful in much, and one who is dishonest in a very little is also dishonest in much.
जो अगदी थोडक्याविषयी विश्वासू तो पुष्कळाविषयी विश्वासू आहे आणि जो अगदी थोडक्याविषयी अन्यायी तो पुष्कळाविषयी अन्यायी आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, I'm telling you that
देवाच्या लोकांनो, मी तुम्हाला सांगत आहे,
if you have any knowledge,
जे काही तुमच्याकडे ज्ञान आहे,
if you have any money,
जे काही तुमच्याकडे पैसा आहे, जे काही तुमच्याकडे संपत्ती आहे,
if you have any wealth, if you have any all good things,
जे काही तुमच्याकडे काही चांगल्या गोष्टी आहेत, देवाच्या गौरवासाठी त्याचा उपयोग करा आणि चांगल्या मार्गाने त्याचा उपयोग करा.
use for God's kingdom. Use in right way. Hallelujah.
Hallelujah.
So God's people, be faithful in what you have.
देवाच्या लोकांनो, जे काही तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये विश्वासू राहा.
What you have now, be faithful in that.
आणि जे काही तुमच्याकडे आता सध्या आहे त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही विश्वासू राहता,
The God will give you more and more.
देव तुम्हाला अधिक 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 देणार.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, start praying in your daily life.
देवाच्या लोकांनो, दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही प्रार्थना करायला सुरुवात करा.
Read Bible in your daily life.
दररोज बायबल वाचण्यासाठी सुरुवात करा.
Build your spiritual life
स्वतःचा आत्मिक जीवनाची बांधणी करा आणि विश्वासू राहा.
and be faithful. Be faithful in what you have.
जे काय तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये विश्वासू राहा.
Be faithful in your spiritual life.
तुमच्या आत्मिक जीवनाबरोबर तुम्ही विश्वासू राहा.
The God will give you more and more in this year.
म्हणजेच देव तुम्हाला जास्त आणि जास्त देईल.
Hallelujah.
Hallelujah.
So God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू.